नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कैरीची कढी कशी बनवायची, अगदी कांदा लसूण विरहित बरं का, मस्त कैरीची कढी तयार होते आणि एकदम सोपी रेसिपी आहे. यासाठी मीडियम आंबट कैरी मी इथे घेतलेली आहे. कैरी स्वच्छ धुवून घेऊयात आणि धुतल्यानंतर देठाकडचा भाग आहे तो आपण काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून दोन शिट्ट्या आपण द्यायच्या आहेत, जेणेकरून आपली कैरी आहे ती छान अशी शिजली जाईल. रंग बदललेला आहे, कैरी छान शिजलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, कैरीचं जे साल आहे ते अशा प्रकारे आपण काढून घ्यायचं आहे. कैरी शिजण्याच्या अगोदर साल काढलं तरीसुद्धा चालेल. आणि अशा प्रकारे कैरीचा संपूर्ण गर आपण काढून घेणार आहोत. इथे मी एकच कैरी वापरलेली आहे, एक कैरी मी ठेवून दिलेली आहे कारण की खूप जास्त कढी होईल, त्यामुळे इथे मी एकच कैरीची कढी करून दाखवणार आहे. संपूर्ण गर आपण काढून घेतलेला आहे आणि आतला जो बाठा आहे तो आपण बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता हा संपूर्ण गर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात, कारण की आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे गर, त्यामुळे संपूर्ण गर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता कैरी छान मिळून येण्यासाठी अर्धा चमचा बेसन पीठ घालायचं आहे आणि तुम्ही जर ओलं खोबरं खात असाल तर ओलं खोबरं घातलं तरीसुद्धा चालेल. आणि एक चमचा, एक मोठा चमचा गूळ घालायचा आहे, त्याच्यामुळे चव खूप छान अशी लागते आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता तेल छान तापल्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये मेथीदाणे घालायचे आहेत. मेथीदाणे छान फुलले की त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. थोडासा कढीपत्ता घालूयात. मस्त खमंग अशी फोडणी तयार झाली म्हणजे फुलली फोडणी की त्यामध्ये आपण हिंग घालायचा आहे. मेथी दाण्यांचा सुवास छान असा पसरलेला आहे घरभर. आणि लक्षात ठेवायचं आहे की फोडणी जर आपली कढीची छान झाली तर कढीसुद्धा छान होते, त्यामुळं खमंग अशी फोडणी आपल्याला द्यायची आहे. हिंग घातलेला आहे, हळद घालायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता फोडणी आपली झालेली आहे, त्यामध्ये आपण फिरवून घेतलेला कैरीचा गर घालायचा आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्ही किती प्रमाणात घट्ट किंवा पातळ कढी खाता त्यानुसार आपण पाणी घालायचं आहे. आता आणखीन थोडंसं पाणी लागेल, थोडीशी घट्ट वाटते त्यामुळे मी आणखीन थोडंसं पाणी घालणार आहे. एकदा चव बघून घ्यायची आहे की गुळाचे प्रमाण कमी जास्त आहे की नाही आणि त्यानुसार पुन्हा थोडासा गूळ ॲड केला तरीसुद्धा चालेल. आता आणखीन थोडंसं पाणी आपण घालूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि कढी ना चवीला इतकी छान अशी लागते आणि ओलं खोबरं जर घातलं ना तर चव आहे ना ती अप्रतिम अशी लागते.
पण मला ओलं खोबरं न घालतासुद्धा कढी आवडते, त्यामुळे मी अशाच प्रकारे केलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी कढी घट्ट वाटते, त्यामुळे आणखीन थोडंसं पाणी मी ॲड करते. आणि मस्त अशी साईडनी उकळी आणायची आहे कढीला आपल्या. चवीला खूप छान अशी लागते, आंबट गोड तिखट चवीची आणि मेथी दाण्याची फोडणी. कमाल अशी ही कढी लागते कैरीची. कधी केली नसेल तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा बरं का. हे बघा, पाहूनच तुम्हाला समजत असेल किती छान आपली कढी तयार झालेली आहे. अगदी दाटसर अशी झालेली आहे. टेक्स्चर किती छान आलेलं आहे. गरमागरम भात आणि बटाट्याच्या काचऱ्या आणि ही कढी, भन्नाट कॉम्बिनेशन आहे. नक्की ट्राय करा.